जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामधील सर्व शेतकऱ्यांसाठी राबवली जाणारी महत्त्वपूर्ण योजना म्हणजे Namo shetkari yojna आणि या योजनेच्या अंतर्गत आता राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या अनुदानामध्ये वाढ होणार आहे. तर मित्रांनो, ही अनुदानाची वाढ नेमकी किती होणार आहे, त्याच्यानंतर हे अनुदान कधी होणार आहे, त्याच्यानंतर जो काही नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता असेल तर तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे आणि याच्यामध्ये नेमके पात्र शेतकरी कोणते आहे, तर याची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. तो निर्णय म्हणजे आता राज्यातील नमो शेतकरी योजनेअंतर्गत जे काही पात्र शेतकरी आहेत तर अशा सर्व शेतकऱ्यांना वार्षिक पंधरा हजार रुपये असे देण्याचे शासनाच्या माध्यमातून ठरवण्यात आलेले आहे. आता सध्या राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये या अनुदानाची तरतूद करण्यात येणार आहे आणि जो काही येणारा हप्ता असेल तर तो हप्ता हा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये प्रमाणे जमा होणार आहे. परंतु आता राज्य शासनाच्या माध्यमातून हा येणारा हप्ता नेमका कधी जमा होणार आहे याच्या प्रकारची कोणतीही तारीख ही डिक्लेअर केली नाही किंवा जाहीर केली नाही. ज्यावेळेस याची तारीख जाहीर केली ही तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू जाईल. परंतु तुर्तास याच्यामध्ये जर विचार करायला गेला तर जो काही मार्च महिन्याचा दुसरा हप्ता असेल किंवा तिसरा हप्ता असेल तर या हप्त्यादरम्यान पी नमो शेतकरी योजनेचा हा सहावा हप्ता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. कारण की आता अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, याच्यामध्ये निधीची तरतूद झाल्याच्या नंतर लगेच अनुदानाचे वितरण केलं जाऊ शकतं. आता याच्यामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये आता दुसरा प्रश्न आहे म्हणजे याच्यामध्ये कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या हे अनुदानामध्ये वाढ होणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे पीएम किसानचे लाभार्थी येतं, ज्या पीएम किसानच्या लाभार्थ्यांना हा जो काही एकोणीस हप्ता आहे त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा नमो शेतकरी योजनेचा हा सहावा हप्ता तीन हजार रुपये प्रमाणे जमा होणार आहे. आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या काही तीन किंवा चार अटी येतात तर या सर्व शेतकऱ्यांच्या कंप्लीट असणं गरजेचं आहे. याच्यामध्ये सर्वात प्रथम तर जर पाहायला गेलं तर तुम्हाला P M Kisan K Y C ही असणं गरजेचं आहे, कारण की ही जर के वाय सी तुमची पूर्ण असेल तरच तुम्हाला हप्ता मिळणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांची के वाय सी पूर्ण नसेल तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरवर जा आणि त्या ठिकाणाहून आपली के वाय सी पूर्ण करून घ्या. आता ही के वाय सी करण्यासाठी पूर्वी जर तुम्ही पाहिलं असेल तुमच्या आधार कार्डाला जर मोबाईल नंबर लिंक असेल तर अशा पद्धतीने तुमची के वाय सी पूर्ण होत होती. परंतु राज्य शासनाच्या माध्यमातून याच्यामध्ये नवीन नियम करण्यात आला की याच्यामध्ये जे काही शेतकरी येतं तर अशा सर्व शेतकऱ्यांचे फक्त बायोमॅट्रिक अर्थातच अंगठ्याच्या पद्धतीने के वाय सी करण्यात यावी. आता ओ टी पीच्या साहाय्याने ती के वाय सी बंद केलेली आहे, त्याच्यामुळं तुम्हाला तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटरवर जायचं आहे आणि त्या ठिकाणाहून आपली ई के वाय सी पूर्ण करायची आहे. आता त्याच्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा म्हणजे लँड सीडिंग. आता मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम आता या ठिकाणी दूर झालेला आहे किंवा बऱ्याच शेतकऱ्यांचा लँड सीडिंगचा जो काही स्टेटस आहे तर त्या ठिकाणी नो दाखवत आहे. तर त्याचं मुख्य कारण असं आहे की तुमच्या नावानं शेतजमीन नसल्यामुळं तुमचं स्टेटस त्या ठिकाणी नो दाखवत आहे, कारण की याची भौतिक चाचणी तुम्हाला करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या जवळचे कृषी सहाय्यक असतील किंवा तलाठी कार्यालय असेल किंवा तहसीलदार कार्यालय असेल किंवा कृषी ऑफिस असेल तर यांच्या माध्यमातून तुम्ही तुमचं जी काय प्रोसेस आहे ते पूर्ण प्रोसेस पूर्ण करू शकता. आणि त्याच्यानंतर आता तिसरा आणि शेवटचा महत्त्वाचा म्हणजे याच्यामध्ये तुमच्या तुमच्या बँकेला आधार लिंक असणं गरजेचं आहे, कारण की राज्य शासनाच्या माध्यमातून डी बी टी प्रणाली राबवली जाते, अर्थातच डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर, म्हणजे राज्य शासनाच्या माध्यमातून जे काय अनुदान येतं तर हे सर्व अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट जमा होत असतं. त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांचा आधार लिंक असणार आहे अशा सुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचा आधार लिंक नसणार आहे तर अशा सर्व शेतकऱ्यांनी जवळच्या आपल्या बँकेत जाऊन तुमचं आधार लिंक करून घ्यावं, किंवा हे जर तुमच्या त्यांना करणं शक्य होत नसेल तर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं काढून घ्या, कारण की हे खातं काढल्याच्या नंतर अवघ्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या बँक खात्याला आधार लिंक होतं. आणि जर तुमचे काय हप्ते थांबले असतील, याच्यामध्ये दोन हप्ते असतील, पाच असतील, दहा असतील, किती पण हप्ते असू द्या, तर असे सर्व हप्ते हे तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. आणि त्याच्यानंतर एक नवीन महत्त्वाचा पर्याय काढला तो म्हणजे तुमच्याकडे फार्मर I D अर्थातच किसान ओळखपत्र असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये असे प्रश्न होते की हे जर मी कार्ड काढलं नाही तर मला पी एम किसानचा एकोणीस हप्ता पडणार आहे का? मित्रांनो, या अगोदर सुद्धा आपण पाहिलं होतं की पी एम किसानचा असेल किंवा नमो शेतकरीचा असेल येणारा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, परंतु त्याच्यानंतर याच्यामध्ये जो काही विसावा हप्ता असेल किंवा एकविसावा हप्ता असेल तर या हप्त्यासाठी तुमच्याकडे हे कार्ड असणं अत्यंत गरजेचं आहे, तरच तुम्हाला namo shetkari असेल किंवा pm Kisan असेल तर या दोन्ही योजनेचा लाभ मिळणार आहे, अन्यथा मिळणार नाही. आता हे किसान कार्ड नेमकं कशासाठी काढायचं, त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असाल बरेच लाभार्थी बोगस आहेत, तर त्यांच्या नावानं जमीन नाही किंवा पूर्वी जमीन होती परंतु आता जमीन आहे, तर असे सुद्धा शेतकरी याच्या अंतर्गत लाभ घेत असतात. तर असे सर्व शेतकरी याच्यामधून अपात्र केले जाणार आहेत आणि त्याच्यानंतर जे खरे शेतकरी आहेत की त्यांच्या नावानं जमीन असून देखील त्यांना ह्या हप्त्याचं वितरण केलं जात नाही, तर असे सर्व शेतकरी याच्या अंतर्गत पात्र केले जाणार आहेत आणि त्या सर्व शेतकऱ्यांना इथून समोर हा हप्ता देणार आहे. कारण की तुम्ही शेतकरी आहात याचंच ओळखपत्र म्हणजे किसान ओळखपत्र, त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांचं किसान ओळखपत्र काढणं बाकी आहे तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपली का कार्ड काढून घ्या, कारण की ज्या शेतकऱ्यांचं कार्ड काढलं नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांनी लवकर काढून घ्या. आणि ज्या शेतकऱ्यांनी कार्ड काढले होते त्यासुद्धा सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे, कारण की त्या सर्व शेतकऱ्यांचा जे काय कार्ड आहे ते अपलोड होणं चालू झाले आहेत. आता नंतर अपलोड झाल्याच्या नंतर समोरची प्रोसेस कोणती, त्याच्यामध्ये कार्ड डाउनलोड करायचे का किंवा पोस्टाने येणार आहेत याची सविस्तर माहिती आज कुठल्याही प्रकारची शासनाच्या माध्यमातून उपलब्ध झाली नाही. ज्यावेळेस याची माहिती उपलब्ध होईल ही तुम्हाला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवली जाईल. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहिती सह नवीन व्हिडिओचा. धन्यवाद.